नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Dr Suryakant Shewale, Achiever Medical Counselling Centre पुणेमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आजचा आपल्या व्हिडिओचा टॉपिक आहे ऑल इंडिया कोटाबद्दल. तर ऑल इंडिया कोटाचं शेड्यूल जे आहे राऊंड 3 साठीचं ते जाहीर झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, इतिहासामध्ये पहिली बार सीईटी सेल ऑल इंडिया कोटाचा तिसरा राऊंड त्या ठिकाणी कंडक्ट करत आहे. आतापर्यंत कधीही त्या ठिकाणी 3 राऊंड झालेले नाहीत. मात्र यावर्षी नियमामध्ये बदल करून त्या ठिकाणी सीईटी सेलने तिसरा राऊंड त्या ठिकाणी घेण्याचं डिसिजन घेतलेलं आहे आणि या डिसिजनचं आपण त्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांमार्फत स्वागत करीत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑल इंडिया कोटाचा शेड्यूल, त्याचप्रमाणे ऑल इंडिया कोटाचे नियम काय आहेत, त्याचप्रमाणे विद्यार्थी आणि पालकांचे काही प्रश्न आहेत ते प्रश्न, त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना ॲचिव्हर मेडिकल काउन्सिलिंगकडे एका राऊंडसाठी काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल किंवा ज्या विद्यार्थ्यांना आमची BMS preference list पाहिजे असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ त्या ठिकाणी महत्त्वाचा होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर व्हिडिओला आपण या ठिकाणी सुरुवात करूया. फर्स्ट आपण बघणार आहोत ऑल इंडिया कोटाचा शेड्यूल. तर विद्यार्थी मित्रांनो, 18 ऑक्टोबर ते 20 ऑक्टोबर या दरम्यान तुम्हाला त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन, तुमची पेमेंट आणि त्याचप्रमाणे जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट असेल हे सर्व अपलोड करण्याची जी काही तारीख आहे ही त्या ठिकाणी 18 ते 20 ऑक्टोबर या दरम्यान तुम्हाला ही सर्व प्रोसेस करायची आहे. सीट मॅट्रिक्स जी आहे कॉलेज वाईज, ही सीट मॅट्रिक्स म्हणजे कोणत्या कॉलेजला किती सीट व्हॅकंट आहेत हे तुम्हाला त्या ठिकाणी 20 ऑक्टोबरला कळणार आहे. 20 तारखेला ही त्या ठिकाणी लिस्ट येणार आहे. त्याच्यानंतर SML list म्हणजे रजिस्ट्रेशन केल्यानंतर किती विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन केलेलं आहे ही जी लिस्ट आहे, SML list जी आहे म्हणजे ज्याला आपण रँकिंग म्हणतो, स्टेट मेरिट लिस्ट, ती जी आहे ऑल इंडिया कोटासाठीची ही त्या ठिकाणी 21 ऑक्टोबर या दिवशी त्या ठिकाणी जाहीर करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे काही प्रश्न होते, त्या प्रश्न आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जर ऑल इंडिया कोटामध्ये तुम्ही अगोदर भाग घेतलेला असेल, जसं की समजा दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला कॉलेज भेटलेलं असेल आणि जर तुम्ही ते कॉलेज त्या ठिकाणी जॉईन केलेलं असेल आणि जर रिटेन्शन फॉर्म भरलेला नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी नव्यानं तिसऱ्या राऊंडसाठी ऑल इंडिया कोटाच्या रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही. फक्त तुम्हाला त्या ठिकाणी डायरेक्टली चॉईस फिलिंग करून तुम्ही त्या ठिकाणी बेटरमेंटसाठी एलिजिबल असणार आहात. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी राऊंड 2 मध्ये कॉलेज भेटलेलं होतं आणि त्यांनी रिटेन्शन फॉर्म भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांबाबत मात्र शंका आहे, अशा विद्यार्थ्यांना बेटरमेंट होईल की नाही असं स्पष्ट त्या ठिकाणी सीईटी सेलला रूल त्या ठिकाणी कुठेही दिलेला नाही. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही राऊंड 2 मध्ये जर तुम्हाला ऑल इंडिया कोटाच्या कॉलेज भेटलेलं असेल आणि जर ते तुम्ही त्या ठिकाणी जॉईन केलेलं नसेल म्हणजे ऍडमिशन घेतलेलं नसेल तर अशा केसमध्ये मात्र तुमचे त्या ठिकाणी ₹50,000 डिपॉझिट जप्त करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचा भाग म्हणजे महत्त्वाचा प्रश्न काही विद्यार्थी विचारत होते की sir, all India quota round 3 मध्ये जर आम्हाला भाग घ्यायचा आहे, परंतु आम्ही राऊंड 2 मध्ये कॉलेज आम्हाला भेटलेलं होतं ऑल इंडिया कोटाच्या आणि आम्ही ते जॉईन केलेलं नव्हतं, ऍडमिशन कॅन्सल केलेलं होतं, कोणतंही कारण असू द्या किंवा तुम्ही जॉईन करून ऍडमिशन कॅन्सल केलं किंवा मग जॉईनच केलं नाही, राऊंड 2 नंतर कॉलेज भेटलं परंतु जॉईन केलं नाही, तर अशा केसमध्ये होईल काय की तुमचे 50,000 रुपये जे काही डिपॉझिट आहे ते मात्र त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेलं आहे. आणि जर तुम्हाला राऊंड 3 मध्ये त्या ठिकाणी भाग घ्यायचा असेल तर राऊंड 3 मध्ये भाग घेण्यासाठी नव्यानं एकदा 50,000 रुपये भरून डिपॉझिट जे आहे आणि 2,000 रुपये नॉन रिफंडेबल रजिस्ट्रेशन फीस भरून नव्यानं तुम्हाला रजिस्ट्रेशन करून राऊंड 3 मध्ये भाग घेता येईल. परंतु विद्यार्थी मित्रांनो, राऊंड 3 मध्ये भेटलेलं कॉलेज घेणं कंपल्सरी आहे. जर तुम्ही राऊंड 3 मध्ये भेटलेलं ऑल इंडियाचं कॉलेज घेतलं नाही तर अशा केसमध्ये मात्र तुमचं 50,000 रुपये डिपॉझिट जप्त होणार आहे. विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी all india quota 3 मध्ये जर भाग घ्यायचा असेल तर फक्त जे कॉलेज हवे आहेत फक्त ते कॉलेज टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांचं 50,000 डिपॉझिट जे आहे ते CTCL मार्फत जप्त होणार नाही. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांचा प्रश्न बरेच असायचे की राऊंड 1 मध्ये आम्ही त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन आम्ही ऑल इंडिया कोटाचं केलेलं होतं, राऊंड 1 मध्ये कॉलेज भेटलं होतं, परंतु आम्ही त्या ठिकाणी ते कॉलेज घेतलं नाही, तर आम्हाला राऊंड 3 साठी नव्यानं ऑल इंडिया कोटासाठीचं रजिस्ट्रेशन करण्याची गरज आहे का? तर नाही. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही ऑल इंडिया कोटाच्या राऊंड 1 मध्ये फ्री एक्झिट घेतलेली असेल आणि जर तुम्हाला राऊंड 3 मध्ये त्या ठिकाणी भाग घ्यायचा असेल तर नव्यानं रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त चॉईस फिलिंग त्या ठिकाणी नव्यानं करावी लागणार आहे, नव्यानं रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही. विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. खूपच महत्त्वाचा हा प्रश्न त्या ठिकाणी होता आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पालकाकडून विचारला जायचा आणि त्या अनुषंगाने आपण हा या व्हिडिओ मार्फत एकत्रितपणे उत्तर देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडे राऊंड 2 राऊंड 3 साठी काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल, फक्त एका राऊंडची काउन्सिलिंग जॉईन करायची असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी फक्त 900 रुपये एवढी फीस ठेवण्यात आलेली आहे. या फीसमध्ये तुमची चॉईस फिलिंग आमच्या मार्फत करून दिली जाईल. त्याचप्रमाणे BMS preference list तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल. त्याचप्रमाणे तुमच्या स्कोअरनुसार तुम्हाला कोणतं कॉलेज भेटू शकतं, म्हणजे तुमचं कॉलेजचं प्रेडिक्शन सुद्धा आमच्या मार्फत त्या ठिकाणी करण्यात येईल. आणि 85% स्टेट कोटा मार्फत कॉलेज वाईज, कॅटेगरी वाईज, म्हणजे महाराष्ट्रातील सर्व जे BMS colleges आहे, प्रायव्हेट BMS colleges, त्या सर्व कॉलेजचा राऊंड 2चा कट ऑफ कॅटेगरी वाईज तुम्हाला त्या ठिकाणी हा सुद्धा PDF देण्यात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, फीस फक्त 900 रुपये आहे. ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडे राऊंड 3ची एका राऊंडची काउन्सिलिंग जॉईन करायची असेल अशा विद्यार्थ्यांसाठी फक्त 900 रुपये एवढी फीस ठेवण्यात आलेली आहे. 200 विद्यार्थी आपण त्या ठिकाणी घेणार होतो, त्याच्यापैकी जवळपास 180 प्लस विद्यार्थी झालेले आहे. फक्त 15 ते 20 विद्यार्थी फक्त बाकी आहे. ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडे जॉईन करायचं असेल अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर आज संपर्क करून जॉईन करायचा आहे. याच्यानंतर मात्र आपले जे काही प्रवेश आहे हे बंद करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर एका विद्यार्थ्याचा प्रश्न असा होता की सर, AACCC मार्फत डीम युनिव्हर्सिटी BMS ची अलॉट झालेली आहे, महाराष्ट्रामधील ऑल इंडिया कोटाचा राऊंड करता येईल का किंवा स्टेट कोटाचा राऊंड करता येईल का? तर 100% करता येणार नाही. ऑल इंडिया कोटाचा तसा रूल आहे. जर तुम्हाला ऑल इंडिया कोटा काउन्सिलिंगमध्ये राऊंड 3 मध्ये जर त्या ठिकाणी कॉलेज भेटलेलं असेल, अलॉट झालेलं असेल, तर महाराष्ट्र राज्य असेल किंवा कोणत्याही राज्यामध्ये राऊंड 3ची काउन्सिलिंग तुम्हाला करता येत नाही, असा त्या ठिकाणी स्पष्ट रूल CET सेलने सुद्धा त्यांच्या इन्फॉर्मेशन बाउचरमध्ये. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, जो काही आपला नोटीस नंबर 2 दिलेली आहे, नोटीस नंबर 2 जी आलेली आहे त्यामध्ये सुद्धा दिलेला आहे, जर ऑल इंडिया कोटाच्या म्हणजेच AACCCच्या राऊंड 3 मध्ये जर तुम्हाला कॉलेज अलॉट झालेलं असेल तर अशा केसमध्ये मात्र स्टेट काउन्सिलिंग किंवा स्टेटचा जो काही all india quota आहे त्यामध्ये तुम्हाला भाग घेता येणार नाही. बरेचसे असे काही विद्यार्थी असू शकतात ज्यांनी टाइमपास म्हणून त्या ठिकाणी AACCC मार्फत जे काही डीम युनिव्हर्सिटी आहे BMSच्या किंवा BHMSच्या ते कॉलेजेस घेतलेले असेल, अशा वेळी मात्र त्यांना महाराष्ट्र राज्यामधून काउन्सिलिंग करताना अडचण निर्माण होणार आहे. अशा विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग त्या ठिकाणी करता येणार नाही. विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना BMS preference list पाहिजे असेल त्यांच्यासाठी फक्त ₹500 एवढी फीस दिलेली आहे. 500 रुपयामध्ये तुम्हाला BMS preference list म्हणजे BMSची जी काही रँकिंग आहे चॉईस फिलिंगसाठी त्या ठिकाणी तुम्हाला सोयीस्कर व्हावी यासाठी आपण उपलब्ध करून देत आहोत. ₹500 त्यासाठी फीस ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर कॉलेज वाईज कॅटेगरी वाईज जो काही कट ऑफ आहे महाराष्ट्र राज्यातील सर्व BMS कॉलेजचा राऊंड 2चा जो काही कट ऑफ आहे ते बुकलेट फक्त त्या ठिकाणी 449 रुपयामध्ये उपलब्ध करून देण्यात येत आहे. ज्याही विद्यार्थ्यांना ते बुकलेट पाहिजे असेल त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधायचा आहे. तुम्हाला त्या ठिकाणी नक्कीच Achiever Medical Counselling तर्फे मदत करण्यात येईल. त्याचप्रमाणे तुमचे काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्या प्रश्नाला उत्तर देण्याचा प्रयत्न सुद्धा आपण व्हिडिओ मार्फत त्या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे जर काही प्रश्न असेल तर त्यांनी त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये 100% विचारले पाहिजे. त्याच्यानंतर स्टेट काउन्सिलिंगच्या बद्दल काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका होत्या. शंका अशी होती की सर राऊंड 2 मध्ये आम्हाला कॉलेज भेटलेलं आहे तर राऊंड 3 मध्ये जाता येईल का? तर 100% तुम्हाला जाता येणार आहे, फक्त तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरलेला नसावा. जर तुम्ही राऊंड 2 मध्ये कॉलेज भेटलेलं असेल आणि जर तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरलेला असेल अशा केसमध्ये मात्र तुम्हाला राऊंड 3 मध्ये जाता येणार नाही. जर तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरलेला नसेल, राऊंड 2 मध्ये भेटलेल्या कॉलेजला फक्त जॉईन केलेलं असेल, असे विद्यार्थी मात्र राऊंड 3 मध्ये त्या ठिकाणी एलिजिबल आहे. एका पॅरेंटचा त्या ठिकाणी क्वेश्चन होता की सर राऊंड 2 मध्ये भेटलेलं कॉलेज कॅन्सल करून त्याच्यानंतरच आम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करून राऊंड 3 मध्ये जाता येईल का? तर असं करण्याची गरज नाही, ऍडमिशन कॅन्सल करण्याची गरज नाही. बेटरमेंट अलो केलेलं आहे CET सेलने. पहिल्या राऊंड पासून तर तिसऱ्या राऊंड पर्यंत बेटरमेंटसाठी तुम्ही जाऊ शकता. बरेचसे असे काही पालक आहेत, ते सांगत आहेत की आमच्या काउन्सिलरनं आम्हाला असं सांगितलेलं आहे की आम्हाला राऊंड 2 मध्ये जे भेटलेलं कॉलेज आहे त्या राऊंड 2चं कॉलेज कॅन्सल केल्यानंतरच आम्ही नव्यानं डबल रजिस्ट्रेशन करून तिसऱ्या राऊंडसाठी एलिजिबल असेल, तर असं करायचं काम नाही. राऊंड 2 मध्ये भेटलेलं कॉलेज जर तुम्ही जॉईन केलेलं असेल आणि रिटेन्शन फॉर्म भरलेला नसेल तर असे विद्यार्थी 100% राऊंड 3 साठी एलिजिबल आहेत. मात्र जर रिटेन्शन फॉर्म भरलेला असेल तर ते विद्यार्थी राऊंड 3 साठी त्या ठिकाणी एलिजिबल नसणार आहेत. तर विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.